तुमचं लग्न ठरू पाहतंय का? तुम्ही तुमच्या नात्यातील अनामिक भीती व अडथळ्यांमुळे चिंतेत आहात का? पंडितजींनी कुंडली मिलानमध्ये दोष सांगितले आहेत आणि ते किती गंभीर आहेत हे समजत नाहीये का? मग हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतो. आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, कुंडली मिलानमध्ये आढळणारे सर्वात गंभीर दोष कोणते, त्यांचा परिणाम काय होतो, त्यावर उपाय शक्य आहे का आणि कशाकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. भाग 1. कुंडली मिलान परंपरा की विज्ञान. हिंदू संस्कृतीत विवाह हा फक्त दोन व्यक्तींचा नव्हे, तर दोन कुटुंबांचा, दोन कुलांचा आणि दोन आत्म्यांचा पवित्र बंध असतो. हा बंध यशस्वी आणि समृद्ध होण्यासाठीच कुंडली मिलान सारख्या विद्या निर्माण झाल्या आहेत. कुंडली मिलान फक्त गुण मोजण्याचा खेळ नाही. ही एक गंभीर ज्योतिषीय विश्लेषणाची प्रक्रिया आहे, ज्यात 36 गुण, दोष, ग्रह, नक्षत्रांची स्थिती आणि भविष्यातील अनुकूलता तपासली जाते. आजकाल बरेच लोक याला एक औपचारिकता मानून टाळतात, पण हीच दुर्लक्ष आयुष्यभराचा पश्चात्ताप बनू शकते. भाग 2. दोष म्हणजे काय आणि का होतात? ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीची कुंडली त्याच्या जन्मावेळी ग्रहांची जी स्थिती असते त्यावर आधारित असते. जर एखाद्या ग्रहाची स्थिती दुर्बल, अशुभ किंवा टकराव करणारी असेल तर तो दोष निर्माण करतो. हे दोष विवाहात अडथळे, पती पत्नीमधील समस्या, संततीविषयी अडचणी आणि आयुष्यात अस्थिरता निर्माण करू शकतात. चला आता पाहूयात सर्वात गंभीर आणि प्रभावी दोष कोणते. भाग 3 ते 7 सर्वात गंभीर दोष सविस्तर माहिती. 1. मंगळ दोष. मंगळ दोष कुंडलीतील सर्वात चर्चिलेला आणि भयभीत करणारा दोष. कसा तयार होतो? जेव्हा मंगळ ग्रह 1, 2, 4, 7, 8 किंवा 12व्या भावात स्थित असतो. परिणाम: विवाहात विलंब, विवाहानंतर भांडणं आणि वाद, पती पत्नीमध्ये असमतोल, अपघात किंवा जीविताला धोका. अंधश्रद्धा वर्सेस सत्य. प्रत्येक मंगळ दोष घातक नसतो. मंगळाची राशी, दृष्टी आणि इतर ग्रहांची स्थिती यावर तीव्रता ठरते. 2. नाडी दोष. गुणमेलनातील सर्वात धोकादायक दोष, थेट 8 गुण कमी होतात. कसा तयार होतो? जर वर वधूची नाडी सारखी असेल, आदी, मध्य किंवा अंत्य. परिणाम: संतान न होणे, संततीला वारंवार आजार, वैवाहिक जीवनात मतभेद, शरीर आणि मनाचा समन्वय न बसणे. विशेष बाब: काही वेळा नाडी दोषाचे निवारण शक्य असते, पण दुर्लक्ष करता कामा नये. 3. ग्रह दोष. काही अशुभ ग्रहांच्या युतीमुळे तयार होतात, जसे की शनी, राहू, केतू, मंगळ यांची चुकीची युती. उदाहरण: शनी चंद्र युती, विषयोग, नैराश्य, मानसिक अस्थिरता.
राहू चंद्र योग, ग्रहीण योग, भ्रम, अविश्वास. सूर्य शनी युती, अहंकार आणि क्रोध. परिणाम: भावनिकदृष्ट्या कमजोर दाम्पत्य, नात्यात अविश्वास, घरात सतत वाद. 4. कालसर्प दोष. जेव्हा कुंडलीतील सर्व ग्रह राहू व केतू यांच्यामध्ये अडकतात. परिणाम: मानसिक अशांती, लग्न वारंवार मोडणे, वैवाहिक सुखात अडथळा, आप्तस्वकीयांपासून ताटातूट. टिप: हा दोष प्रत्येकवेळी गंभीर नसतो, तरी अनुभवी ज्योतिषांकडून तपासावा. 5. पितृ दोष. पूर्वजांच्या अपूर्ण कर्मांमुळे होतो. कसा तयार होतो? जेव्हा पितरांचे तर्पण किंवा श्राद्ध न केल्यास किंवा पूर्वजांनी अधुरे कर्म ठेवले असल्यास. परिणाम: लग्नात सतत अडथळे, चांगली नाती मोडणे, संतान न होणे, घरात सतत अशांती. 6. ग्रहयुद्ध. जेव्हा दोन किंवा अधिक ग्रह एकाच भावात टकराव करतात. उदाहरण: बुध आणि सूर्य फार जवळ असणे, मंगळ आणि शनीची युती. परिणाम: स्वभावात चिडचिड, पती पत्नीमध्ये वर्चस्वाची लढाई, संयमाचा अभाव. 7. दरिद्र योग, शोक योग. कसा तयार होतो? जेव्हा चंद्र व शनी एकत्र येतात किंवा 6 ऑगस्ट 12व्या भावात केतू असतो. परिणाम: आर्थिक संकट, वैवाहिक जीवनात नैराश्य, प्रेमाचा अभाव. भाग 4. प्रत्येक दोष घातक असतो का? प्रत्येक दोष आयुष्य नष्ट करतोच असं नाही. ज्योतिषशास्त्र हे एक गूढ पण उपायशीर शास्त्र आहे. त्यात शांतीपाठ, यंत्र, दान आणि अनुष्ठानांद्वारे अनेक दोष दूर किंवा कमी करता येतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य दिशेने अनुभवी ज्योतिषाच्या सल्ल्याने पुढे जाणे. भाग 5. दोषनिवारण प्रभावी उपाय. हा भाग पुढील व्हिडिओत सविस्तर घेता येईल किंवा येथे मूळ शांतीपाठ, रुद्राभिषेक, नवग्रह शांती, मंगळ शांती असे उपाय नमूद करता येतील. भाग 6. 1. खरी घटना. दिल्लीतील एका कुटुंबाने कुंडली न पाहता लग्न केले. लग्नानंतर केवळ 6 महिन्यांत वाद, अपघात आणि मानसिक तणाव सुरू झाला. नंतर कुंडली पाहता मुलगी मंगळदोषयुक्त होती आणि मुलगा नाडीदोषयुक्त. वेळेत उपाय केल्यावरच शांती आली. जर आधीच कुंडली मिळवली असती तर संकट टळलं असतं. भाग 7. निष्कर्ष. कुंडली मिलान ही एक गहन प्रक्रिया आहे. ती फक्त गुण नव्हे, तर आयुष्याची दिशा ठरवते. जर तुमचं किंवा तुमच्या घरी कुणाचं लग्न ठरत असेल तर फक्त गुण नव्हे, दोषांचं सखोल परीक्षण आणि उपाय करावाच. आयुष्यातील सर्वात पवित्र नातं विवाह तेव्हाच यशस्वी होतं जेव्हा आपण ते समजूतदारपणे आणि श्रद्धेने जपू. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ज्योतिष आधारित ज्ञानासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, तुमच्या कुंडलीत कोणता दोष आहे आणि तुम्ही त्यावर काय उपाय करताय.
या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही प्राचीन ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ सर्वसामान्य ज्ञानासाठी आहे. यातील उपाय, मत आणि वर्णन ही कोणत्याही व्यक्तीची अंतिम वैयक्तिक सल्ला म्हणून घेऊ नयेत. कृपया कोणताही उपाय किंवा निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी आणि प्रमाणित ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या व्हिडिओचा उद्देश अंधश्रद्धा पसरवणे नसून केवळ सांस्कृतिक आणि पारंपरिक माहिती पोहोचवणे हा आहे. व्हिडिओतील कोणतीही माहिती वैद्यकीय, कायदेशीर किंवा आर्थिक सल्ला म्हणून न घेता तज्ज्ञ सल्ल्यानंतरच कृती करावी. जय ज्योतिष, जय सनातन.